डोंबिवली इथे आहे तर आपण जाणार.
ही अतिशय दुर्दैवी घटना झाली की इकडे येताना ती बातमी वाईट बातमी कळाली आणि पहलगाममध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. त्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक पर्यटक आहेत, त्यांना नाव विचारून, धर्म विचारून गोळ्या घालण्याचं पाप केलं आणि म्हणून या पाकिस्तानला जसा सर्जिकल स्ट्राईक करून मुंहतोड जवाब दिला होता, तसाच या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री पुन्हा या जशास तसं उत्तर देतील आणि यामध्ये ॲक्शनला रिॲक्शन होईल. इट का जवाब पत्थर से, हे नक्की होईल. आणि पाकिस्तानचं जे काही हे सगळं चालू आहे, सर्वसामान्य बेकसूर लोकांना अशा प्रकारचं त्यांना खुलेआम मारणं, गोळ्या घालणं, याला सबक शिकवतो.